नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. काही दिवसांपूर्वी TOD मीटरच्या सक्तीवरून महावितरण प्रशासन आधीच वादाच्या भोवऱ्यात सापडलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यातच आता नागरिकांना भरमसाठ बिल या ठिकाणी महावितरणच्या माध्यमातून देण्याचं काम सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. बदलापूर पूर्व परिसरात राहणारे सुधाकर लंके यांना दर महिन्याला 1100 बिल येतं आणि या महिन्याला सध्या 8000 बिल आलेलं आहे. भरमसाठ बिल त्यांच्या बिलामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. नेमकी काय समस्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काका, काय सांगाल, किती बिल आलं तुम्हाला?
मला आता हे चालू महिन्याचं बिल त्यांनी 8300 रुपये पाठवले आहे, पण प्रत्येक मागच्या जर महिन्याचं जर बिल बघितलं तर ते मला 1500, 1400, जास्तीत जास्त 1800, म्हणजे 2000च्या आतमध्ये येतं. पण हे चालू बिल जे मला पाठवलं डायरेक्ट त्यांनी 8300 रुपये पाठवलं.
या ठिकाणी एकंदरीत जर आपण बघितलं तर मीटर क्रमांक देखील या ठिकाणी चुकीचा दाखवला असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. या आधीचा मीटर क्रमांक आपण बघितला तर तो वेगळा होता आणि आत्ताचा मीटर क्रमांक या ठिकाणी वेगळा आहे आणि त्यामुळे आधीच्या मीटर क्रमांकावर 1100 बिल यायचं आणि नवीन मीटर क्रमांक दिल्यानंतर आता 8000 बिल त्यांना देण्यात आलेलं आहे. याबाबत काही महावितरणच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली का?
नाही, चर्चा झालेली नाही आहे. मी त्याच्यासाठीच आलो होते चौकशीला. तर माझी विनंती आहे की जे वाढीव बिल आलं आहे तर तुम्ही नीट चौकशी करून ते बिल मला कमी करून द्या. माझ्या मागच्या महिन्यात जसं बिल आहे त्याप्रमाणे मला बिल द्या, कारण माझे काय जास्त विजेचा वापर नाही आहे. 2 ट्यूबलाईट आहे, फ्रीज आहे आणि सिलिंग फॅन आणि एक टेबल फॅन आहे, एवढंच आहे.
एकंदरीत चुकीचा मीटर क्रमांक या ठिकाणी दिला असल्यामुळेच हे बिल एकंदरीत एवढ्या मोठ्या प्रमाणात आलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. लवकरात लवकर हे बिल आहे ते कमी करून द्या, त्यात दुरुस्ती करून द्या अशी मागणी नागरिकांकडून या ठिकाणी करण्यात येते. आता महावितरण यावर काय उपाय करताय ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.
कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.